मी शब्बीर हुसेन शेख, माझे मित्र सिद्धांत केशव पाटील मनमाड शहरातील धडाडीचे अ, भीम सैनिक, हे वार्ड क्रमांक सातचे रहिवासी आहेत. हे एक वर्षापासून सतत मनमाड शहराचे प्रमुख द्वार पाकिजा कॉर्नर येथील रोडाची झालेली दुरावस्था बघून नगर परिषदमध्ये वारंवार तक्रार अर्ज करून व भेट घेऊन सांगत होते की मनमाड शहरामध्ये येणारा जो प्रमुख द्वार आहे पाकिजा कॉर्नर येथील, त्याची खूप दुरावस्था झाली आणि आपण त्या रोडाची डागडुजी किंवा त्या रोडाचं काम करावं आणि गटरची जी झालेली अवस्था आहे तीसुद्धा लांब करावी. त्यासाठी एक वर्षापासून सिद्धांत केशव पाटील हे प्रयत्न करत होते आणि शेवटी नगर परिषदेने सिद्धांत केशव पाटील यांची मागणी ही रास्त असल्याचे बघून शहर हिताचे आहे म्हणून ते मान्य केले आणि मनमाड मनमाड शहरातील प्रमुख द्वार पाकिजा पाकिजा कॉर्नर येथील रोडाच्या कामाला सुरुवात केली आणि गटरीच्या कामाला सुरुवात केली. म्हणून सिद्धांत केशव पाटील यांना मनमाड नगर परिषदेचे आभार व्यक्त करायचे आहे आणि ते मनपूर्वक आभार व्यक्त करताय. पण सिद्धांत केशव पाटील यांची नगर परिषदेला एक कळकळीची विनंती आहे की त्यांनी जसं रोडाचं आणि गटरीचं काम कामाला सुरुवात केली, तसेच त्यांनी जे शौचालयाचे बांधकाम एक वर्षापासून थांबून ठेवलं आहे आणि येथील रहिवासींचे जे प्रमुख रोजचे दैनंदिन जे हाल होत आहे शौचालयाचे, तर त्या शौचालयाची सुद्धा कामाला सुरुवात लवकरात लवकर करावी अशी त्यांची कळकळीची विनंती आहे. एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.